एसटी बस व बोलेनो कारमध्ये भीषण अपघात, वाहनांनी घेतला पेट, दोन जणांचा जळून मृत्यू. आज दिनांक चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान दिंडोरी नाशिक रस्त्यावरील अक्राळे फाटा येथे कळवण आगाराची एसटी बस प्रवाशांना घेऊन जात असताना व बोलेनो कारमध्ये समोरासमोर भीषण अपघात होऊन वाहनांनी पेट घेतला. या भीषण अपघातात बोलेनो कारमधील दोन जणांचा जळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. बोलेनो कारमध्ये एकूण चार प्रवासी प्रवास करत असून त्यापैकी दोघांचा जळून मृत्यू झाला आहे, तर दोघांना स्थानिकांच्या मदतीनं नाशिक येथे उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. तसेच एसटी बसमधील प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीनं व प्रत्यक्षदर्शनी यांच्या मदतीनं बसमधून तात्काळ खाली उतरवून वाचवण्यात यश आलं आहे. या दोघेही वाहनांनी अपघातानंतर पेट घेतला आहे. दरम्यान या भीषण अपघातानंतर कळवण नाशिक रस्त्यावर वाहतूक कोंडी देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. या भीषण अपघाताची माहिती दिंडोरी पोलिसांना देण्यात आली असून दिंडोरी पोलीस घटनास्थळी रवाना झाले आहेत. तसेच अग्निशामक दलाला देखील पाचारण करण्यात आलं आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Dindori.